आजच्या जागतिकीकरणाच्या आणि आधुनिकतेच्या युगात आपल्याला पाश्चात्य पदार्थ, आधुनिक पाककला आणि डिजिटल फूड कल्चर सर्वत्र दिसतं. परंतु या चमकदार पडद्यामागे जगभरातील हजारो वर्षांचा वारसा जपणाऱ्या आदिवासी समाजांचे अन्न, परंपरा आणि संस्कृती हळूहळू लुप्त होत चालली आहे.
त्यांची अन्नपद्धती म्हणजे निसर्गाशी नाळ जोडलेलं जीवन, ज्यात आहे शाश्वत शेती, स्थानिक साधनांचा उपयोग आणि पर्यावरणपूरकता. पण आज आधुनिकतेच्या लाटेत ही संस्कृती वाहून जाते आहे. पारंपरिक धान्य हरवत आहेत, रानभाज्या विसरल्या जात आहेत आणि तरुण पिढी डबाबंद अन्नाच्या मोहात अडकत आहे. ही केवळ अन्नसंस्कृतीचा नाही, तर आपल्या ओळखीचा आणि अस्तित्वाचा नाश आहे.
हा प्रवास म्हणजे एका वारस्याचा शोध, जो आपल्याला शिकवतो की अन्न ही केवळ पोट भरणं नाही, तर ती ओळख, श्रद्धा आणि संस्कृतीचं प्रतीक आहे.
चला, या प्रवासात सहभागी होऊया आणि जगभरातील आदिवासी अन्न संस्कृती वाचवूया. आहात ना तयार? तर मग आपल्या अशाच नवानवीन व्हिडिओला पाहण्यासाठी आपल्या भलेर शोध स्वअस्तित्वाचा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.